तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सरोद वादक सुदर्शन राजोपाध्याय नुकतेच करमाळा येथील सुरताल संगीत महोत्सवामध्ये आले होते. परत जाताना त्यांनी अचानक नाळे वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेला भेट देण्याचा निर्णय घेतला. शाळेचे मुख्याध्यापक संतोष पोद्दार यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी ही भेट दिली. ही भेट केवळ औपचारिकता नव्हती, तर एक संगीतमय मेजवानी होती. राजोपाध्याय यांनी विद्यार्थ्यांना सरोद वादन बद्दल माहिती दिली. त्यांनी सरोद वादन विषयी राग आणि गाणी सादर केली. विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीची गाणी वाजवण्याची विनंती देखील यावेळेस केली. राजोपाध्याय यांनी ती लगेच पूर्ण केली. कार्यक्रमात मुले इतकी रमून गेली होती की त्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रतिसाद दिला. यावेळी संतोष पोद्दार यांनी त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती लगेच मान्य केली. आमच्या मुलांसाठी हा एक खूप मोठा क्षण होता. पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाचा कलाकार आमच्या शाळेत आला, याचा आम्हाला खूप अभिमान आहे, असं मत देखील व्यक्त केलं. तर ग्रामपंचायत सदस्य शिवाजी नाळे यांनी आज आमच्या गावात असा कार्यक्रम झाला हे पाहून खूप आनंद झाला. राजोपाध्याय सरांनी मुलांना जी माहिती दिली ती त्यांच्यासाठी खूप प्रेरणादायी असेल, असं मतही व्यक्त केलं. राजोपाध्याय सरांनी मुलांना जी माहिती दिली ती त्यांच्यासाठी खूप प्रेरणादायी असेल, असं मतही व्यक्त केलं. या कार्यक्रमाला केवळ विद्यार्थीच नव्हे तर अनेक पालक आणि ग्रामस्थही उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य शिवाजी नाळे यांच्या हस्ते राजोपाध्याय यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम पाहून सर्वजण समाधानी देखील झाले. सुदर्शन राजोपाध्याय यांची ही भेट केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर ग्रामीण भागातील मुलांना संगीताचे महत्त्व अधोरेखित करणारा आणि एक प्रेरणादायी क्षण होता. कला आणि शिक्षण यांचा संगम साधणारा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच आणखीन प्रेरणादायी आणि सकारात्मक बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास एवढे. मी हेमंत कुमार केळकर, अविनाश जोशी सह आपली रजा घेतो.